नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे महाराष्ट्र कारागृह विभागातील जे पोलीस कॉन्स्टेबल पद आहे, या पोलीस कॉन्स्टेबल यांची जे बदली होत असते, हे बदली कशा प्रकारे होते, कोण्या पद्धतीने बदली केली जाते, बदली किती वर्षानंतर होत असते, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर त्या कर्मचाऱ्याला बदली करायची आहे किंवा नियमानुसार त्याची बदली होणार आहे, तर ती बदली किती कालावधीनंतर होत असते, कशी होत असते, हे बदली कोण करत असतात. म्हणजे जसं महाराष्ट्र पोलीस यांच्यामधील जे कॉन्स्टेबल पद आहे, तर या पोलीस कॉन्स्टेबल या पदाची जे बदली असते, ही बदली संबंधित जिल्ह्याचे SP साहेब करत असतात. तर या ठिकाणी नेमकं कोण बदली करते, SP साहेबच बदली करतात की कमिशनर ऑफ पोलीस त्या शहराचे ते बदली करतात किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी बदली करते का? त्याच्यामध्ये मग कारागृह विभागाचे त्या डिव्हिजनचे मुख्य बॉस असतील ते म्हटलं म्हणजे DIG साहेब हे बदली करतात का, नेमकं बदली कोण करते, तर हे सर्व सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, आता आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागामध्ये पूर्वी म्हणजे आता लेटेस्ट एक नवीन डिव्हिजन निर्माण करण्यात आलेलं आहे. पूर्वी महाराष्ट्र राज्यात कारागृह विभागाचे 4 डिव्हिजन होते. आता सध्याच्या घडीला 5 डिव्हिजन आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, त्याच्यामध्ये कोणकोणते 5 डिव्हिजन ते आपण सुरुवातीला समजून घेऊ. हे डिव्हिजन समजल्याशिवाय तुमची जे बदली ही संकल्पना आहे, ही संकल्पना या ठिकाणी क्लिअर होणार नाही. म्हणून सुरुवातीला आपण या ठिकाणी जे डिव्हिजन असतात ते डिव्हिजन समजून घेऊ. तर बघा, 5 डिव्हिजन कोणकोणते आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये ते समजून घेऊ. बघा, महाराष्ट्र कारागृह विभाग, तर याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र कारागृह विभाग याच्यामध्ये कोणकोणते डिव्हिजन येतात ते डिव्हिजन आपण समजून घेऊ. बघा, आपण कोकण साईड घेऊ सुरुवातीला. ते म्हटलं म्हणजे मुंबई विभाग, दक्षिण विभाग मुंबई असं पण या डिव्हिजनला म्हटलं जातं. त्याच्यानंतर पश्चिम विभाग, तो म्हटलं म्हणजे पुणे विभाग. पुणे विभाग घेऊ आपण, पुणे विभाग. त्याच्यानंतर तिसरं जे डिव्हिजन येतं ते म्हटलं म्हणजे नाशिक विभाग. चौथं जे डिव्हिजन येतं छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजी नगर. आणि पाचवं जे डिव्हिजन येतं तुमचं ते म्हटलं म्हणजे नागपूर डिव्हिजन. त्याला काय म्हणू आपण? नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग. तर या ठिकाणी तुमचे 5 डिव्हिजन झालेले आहे. आता नवीन जे डिव्हिजन निर्माण झालेलं आहे ते म्हटलं म्हणजे नाशिक. नाशिक हे नवीन डिव्हिजन या ठिकाणी निर्माण होताना तुम्हाला दिसेल. तर बघा, आता जे आपले कॉन्स्टेबल असतात तर यांची बदली नेमकी कशी होते, याच्यामध्ये मग पोलीस कॉन्स्टेबलपासून तर ASIपर्यंत, म्हणजेच कारागृह भाषेमध्ये ASIला सुभेदार असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. त्याच्यामध्ये आता 6 वर्षानंतर ह्या ज्या पोस्ट आहे कॉन्स्टेबलपासून तर ASIपर्यंत या सर्व पोस्टची जी बदली होत असते हे 6 वर्षानंतर होत असते. आता कोणकोणत्या पोस्ट आहे मग त्या त्या ठिकाणी तुमचं शिपाई असेल, हवालदार असेल आणि ASI किंवा सुभेदार तर या ठिकाणी जे तुमचे शिपाई असेल, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल शिपाई, त्याच्यानंतर हवालदार आणि ASI यांची बदली हे 6 वर्षानंतर होत असते. किती वर्षानंतर होत असते? 6 वर्षानंतर. 6 वर्षांनी. मग आता बदली 6 वर्षानंतर कशी होते? म्हणजे उदाहरणार्थ एखादी व्यक्ती आहे, हा व्यक्ती नागपूर डिव्हिजनमध्ये आहे कार्यरत. आता नागपूर डिव्हिजनमध्ये कोणकोणते जेल येतात? त्यामध्ये नागपूर सेंट्रल जेल असेल, अमरावती सेंट्रल जेल असेल, वर्धा जेल असेल, अकोला जेल असेल, बुलढाणा जेल असेल, वाशिम जेल असेल, गडचिरोली जेल असेल, चंद्रपूर जेल असेल. मग उदाहरणार्थ एखादी कर्मचारी आहे, त्या कर्मचाऱ्याची नोकरी नागपूर जेल या ठिकाणी चालू आहे. कुठं चालू आहे? नागपूर या ठिकाणी. नागपूर येथे एखाद्या कर्मचाऱ्याची नोकरी चालू आहे. मग याला नागपूर या कारागृहामध्ये 6 वर्ष कंप्लीट झाले आहे. किती? उदाहरणार्थ याच वर्षी त्याला त्या ठिकाणी 6 वर्ष कंप्लीट झाले. मग 6 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर नागपूर जेलमध्ये त्याची बदली कुठं होणार आहे? त्याच डिव्हिजनमध्ये होणार आहे. कुठं होणार आहे? हे जे नागपूर डिव्हिजन आहे, या नागपूर डिव्हिजनमध्ये जेवढेही जेल येतात त्या नागपूर डिव्हिजन अंतर्गत एखाद्या जेलमध्ये त्या ठिकाणी त्याची बदली होईल. उदाहरणार्थ त्याची बदली नागपूरहून गडचिरोलीला झाली. नागपूरहून कुठं झाली? गडचिरोली. गडचिरोली गडचिरोली या ठिकाणी त्याची बदली झाली. आता हे जे बदली झाली हे कुठं झाली? फक्त त्या डिव्हिजन अंतर्गत, त्या डिव्हिजनमध्येच त्याची बदली या ठिकाणी झालेली आहे. मग या ठिकाणी एक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो, कसा? की नागपूर डिव्हिजन व्यतिरिक्त दुसऱ्या डिव्हिजनमध्ये बदली होते का? तर होते. आता मग याला सेवा किती पाहिजे? या डिव्हिजनमध्ये तुमची सेवा किती वर्ष झालेली पाहिजे की जेणेकरून तुम्ही दुसऱ्या डिव्हिजनमध्ये जाण्यासाठी बदलून त्या ठिकाणी अर्ज करू शकता. तर सेवा किती वर्ष पाहिजे? 6 वर्षच सेवा पाहिजे. पूर्वी जे सेवा लागत होती ती 10 वर्ष सेवा लागत होती. म्हणजे एका डिव्हिजनमधून, उदाहरणार्थ नागपूर या डिव्हिजनमधून तुम्हाला जर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या डिव्हिजनमध्ये बदलून जायचं आहे तर ती जे पात्रता होती ती 10 वर्षाची पात्रता होती. म्हणजे या डिव्हिजनमध्ये तुम्हाला 10 वर्ष कंप्लीट झालेले पाहिजे होते. त्याच्यानंतर तुमची एका डिव्हिजनमधून दुसऱ्या डिव्हिजनमध्ये बदली व्हायची. परंतु आता काळाच्या ओघात सुधारणा झाल्या आणि त्यातलीच एक सुधारणा म्हटलं म्हणजे हे की 6 वर्षानंतरही तुम्ही डिव्हिजन बदलीचा किंवा तुमचा विभाग या विभाग बदलीचा अर्ज त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि 6 वर्ष जरी एखाद्या डिव्हिजनमध्ये तुमची सेवा झाली असेल तर ती सेवा झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या डिव्हिजनमध्ये जाऊ शकता. मग याच्यामधलं कोणतंही डिव्हिजन ते असू शकते. तुम्ही छत्रपती संभाजीनगर या डिव्हिजनमधले आहात, उदाहरणार्थ तुम्ही प्रॉपर छत्रपती संभाजीनगर इथंच राहत आहेत आणि नागपूर या ठिकाणी तुमची नोकरी चालू आहे, तर तुम्ही तसा अर्ज करून डिव्हिजन बदलीचा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या डिव्हिजनमध्ये जाऊ शकता. किंवा नाशिक असेल कोणाचं किंवा पुणे असेल किंवा मुंबई विभाग असेल कोणाचं, तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आता हे बदली कशी होते आणि किती वर्षानंतर होते हे या ठिकाणी आपण समजून घेतलं. मग आता ही जे बदली आहे, ह्या ज्या बदल्या आहे, तुमचं शिपाई असेल किंवा हवालदार असेल किंवा ASI असेल, तर यांच्या बदल्या कोण करत असतं? व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की बाहेर जे आपले महाराष्ट्र पोलीस आहे यांच्या बदल्या संबंधित SP साहेब किंवा संबंधित त्या शहराचे, मोठं शहर असेल तर कमिशनर ऑफ पोलीस म्हणजे CP साहेब हे बदल्या करत असतात त्यांच्या. तर या ठिकाणी बदल्या कोण करतं? तर या ठिकाणी कारागृह विभागाचे जे आपल्या शिपाईपासून तर ASIपर्यंत यांच्या ज्या बदल्या होता, यांच्या ज्या बदल्या करत असतात ते म्हटलं म्हणजे आपले DIG साहेब. कोण करत असतात? DIG साहेब या ठिकाणी या सर्वांच्या बदल्यांचे आदेश काढत असतात. मुलांच्या मनामध्ये हाच प्रश्न असेल की इथं पण SP साहेब किंवा CP साहेब हे बदल्या करत असतील, परंतु नाही. या ठिकाणी कोण करत असतं बदल्या? DIG. आता DIG म्हणजेच काय? जेही तुमचं डिव्हिजन असते, उदाहरणार्थ नागपूरच डिव्हिजन घेऊ आपण किंवा अमरावती हा एक विभाग घेऊ, नागपूरच घेऊ आपण या ठिकाणी. तर त्या नागपूर डिव्हिजन अंतर्गत जेवढेही तुमचे SP असतील, जेवढेही तुमचे कारागृहाचे अधीक्षक असतील, तर या सर्वांचे मेन बॉस DIG साहेब या ठिकाणी असतात.
Deputy Inspector General of Police. तर हे या ठिकाणी सर्वांचे त्या डिव्हिजनचे, त्याच्यामध्ये SP पण आले. आता कारागृहाचे DIG हे वेगळे असतात, ही थोडी गोष्ट वेगळी आहे, ही संकल्पना वेगळी आहे. परंतु DIG साहेब हे सर्व जे त्या विभागातले SP असतील त्या SPंचे मेन बॉस असतात. तर DIG साहेब या ठिकाणी शिपाईपासून तर सुभेदार यांची त्या ठिकाणी बदली करत असतात. तर बदलीची जे संकल्पना आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येऊन गेले किंवा कमेंटही करतात मुलं की सर, बदली संदर्भात नेमकी संकल्पना काय ते आम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगा. तर त्यालाच अनुसरून आज आपण ही संकल्पना बदलीची समजून घेतलेली आहे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.